Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर काळी पैठणी नेसणं हे केवळ परंपरेचे प्रतीक नसून ते एक फॅशन स्टेटमेंट देखील आहे. मकर संक्रांतीला थंडीचे दिवस असल्यामुळे काळा रंग उष्णता शोषून घेतो, म्हणून या दिवशी आवर्जून काळी साडी नेसण्याची जुनी परंपरा आहे. काळ्या रंगाच्या पैठणीवर जेव्हा सोनेरी जर आणि नाजूक बुट्टी येते तेव्हा तिचे सौंदर्य अधिकच खुलून येते. सध्या बाजारात काठपदर पैठणी, सेमी पैठणी आणि येवला पैठणीमध्ये काळ्या रंगाचे अनेक सुंदर पर्याय उपलब्ध आहेत. काळ्या पैठणीला गडद गुलाबी पोपटी किंवा लाल रंगाचे काठ असतील तर ती अधिकच उठावदार दिसते. पैठणीच्या पदरावरील मोर, पोपट आणि कमळाची नक्षी पारंपरिक लुक पूर्ण करते. काळ्या पैठणीवर सोन्याचे दागिने किंवा ठुशी, कोल्हापुरी साज खूपच आकर्षक दिसतो. संक्रांतीच्या दिवशी काळी पैठणी नेसून त्यावर पांढरे हलव्याचे दागिने घातल्यास एक रॉयल लुक मिळतो. ही साडी नवविवाहित स्त्रियांपासून ते ज्येष्ठ महिलांपर्यंत सर्वांवर अतिशय शोभून दिसते. काळा रंग आणि सोनेरी जर यामुळे फोटोमध्येही तुमचा लुक खूप छान आणि तेजस्वी दिसतो. पैठणी ही कधीही फॅशनच्या बाहेर जात नाही, ज्यामुळे संक्रांतीनिमित्त घेतलेली काळी पैठणी तुमच्या कपाटाची शोभा कायमच वाढवेल. या साड्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.